News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. The journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि न्यूज महाराष्ट्र के नाईनचे मुख्य संपादक रामदास ताटे यांनी सामाजिक क्षेत्रात आणि पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय गौरव अभिमान पुरस्काराने गौरविण्यात आले. आंतरराष्ट्रीय गौरव अभिमान पुरस्कार दोन हजार तेवीस समारंभ नुकताच नवी दिल्ली येथे बावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता एल टी जी ऑडिटोरियम, नवी दिल्ली येथे पार पडला. या कार्यक्रमात the journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि न्यूज महाराष्ट्र के नाईनचे मुख्य संपादक रामदास ताटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे काम केले. जनतेच्या न्याय हक्कासाठी उपोषण केले, रास्ता रोको आंदोलन केले, शासकीय कार्यालयावर मोर्चा काढून सर्वसामान्य जनतेच्या मागण्या मान्य करून जनतेला न्याय मिळवून दिला. रामदास ताटे यांनी केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आंतरराष्ट्रीय गौरव अभिमान पुरस्कार दोन हजार तेवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय गौरव अभिमान पुरस्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष वेस्ट इंडिजचे आमदार, विधायक आणि इंग्लंडच्या फॅशन डिझायनर यांच्या हस्ते रामदास ताटे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. रामदास ताटे यांचे सामाजिक कार्यात जसं योगदान आहे, तसे पत्रकार क्षेत्रातही नावलौकिक असणारे न्यूज महाराष्ट्र के नाईनचे मुख्य संपादक रामदास ताटे निर्भीड आणि निष्पक्ष वार्तांकन करतात आणि पत्रकारांच्या समस्या सोडवण्यातही त्यांची नेहमीच महत्त्वाची भूमिका असते. डॅशिंग पत्रकार रामदास ताटे यांना एम एस एम ई यांच्या वतीने इंटरनॅशनल बिझनेस अवॉर्ड ही मान्यवरांच्या हस्ते देऊन प्र-, सन्मानित करण्यात आले. यापूर्वीही रामदास ताटे यांना समाजभूषण पुरस्कार, समाजरत्न पुरस्काराने विविध संघटनेच्या माध्यमातून गौरविण्यात आले. रामदास भाऊ ताटे यांना आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार मिळालेले महाराष्ट्राचे तमाम लोक लोकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच रामदास भाऊ ताटे यांना अभिनंदनाचे मेसेज फोनद्वारे सर्वत्र त्यांच्या कौतुक करण्यात येत आहे. न्यूज महाराष्ट्र के नाईनलाही इंटरनॅशनल बिझनेस अवॉर्ड मिळाला आहे. सर्वत्र चॅनलचे कौतुक होत आहे. रामदास भाऊ ताटे यांच्या गौरवामुळे सर्व पत्रकारांमध्ये आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. नवी दिल्ली येथील या पुरस्कारामुळे महाराष्ट्रातील पत्रकारांचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मान उंचावले गेले आहे. असे कार्य रामदास भाऊ ताटे यांनी केले आहे. त्यांच्या कार्यास सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्रातील खासदार, आमदार आणि मंत्र्यांकडून त्यांना शुभेच्छा येत आहेत. न्यूज महाराष्ट्र के नाईन प्रतिनिधी दत्ता कांबळे.
मेरा नाम रामदास ताटे, मैं महाराष्ट्र से हूँ. मेरा न्यूज़ चैनल है न्यूज़ महाराष्ट्र के नाइन के, इसलिए मुझे एम एस एम ई से एक मिला है और दूसरा जो अवार्ड बुला है मिला है मुझे अंतर्राष्ट्रीय गौरव सोशल के लिए.
सोशल वर्क में महाराष्ट्र में करता हूँ. अभी the journalist association का महाराष्ट्र प्रेसिडेंट बोल के मैं काम कर रहा हूँ और कोविड में मैंने अच्छे तरह से लोगों का सेवा किया, काम किया. इसका आज मुझे अंकित सर के और इनके ओर से आज मुझे अवार्ड मिला है. इसके लिए मैं पूरी टीम के तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.